चार हजार रुपये, चार हजार रुपये.
चार हजार रुपये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज दिनांक आठ दहा दोन हजार चोवीसचा वार मंगळवार, आजचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर आपण गुरुवारी परत एकदा सोलापूर मार्केटमधून लाईव्ह होणार आहे, तर त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या आठवड्यामध्ये नवीन कांद्याला चांगला दर भेटतोय आणि बाजारभाव स्थिर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजची जी आवक आहे ती आपण पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे तीनशे पन्नास आणि पा पांढरा कांदा जो आहे तो चौतीस गाड्याची आवक आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारभाव काय परिणाम आहे ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याला एक दोन वक्कल तीन हजार सातशे ते चार हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. नवीन वक्कलला आता बाजारभाव वाढलेला आहे आणि मोठा जो कांदा आहे नवीन कांदा तीन हजार तीनशे ते तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. मीडियम कांदा पंचवीसशे ते तीन हजार रुपयेपर्यंत आणि गोल्टा गोल्टी जो आहे अठराशे ते बावीसशे रुपये दरम्यान आज नवीन कांद्याचा बाजारभाव आहे. नवीन कांद्याच्या बाजारभावामध्ये जवळजवळ एक ते दोन रुपयाने वाढ पाय झालेली पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जुन्या कांद्याचा बाजारभाव बघूया. तर शेतकरी मित्रांनो, जुना कांदा जो आहे एक दोन वक्कल चार हजार आठशे ते आज पाच हजार रुपयापर्यंत गेलेला आहे आणि मोठा जो कांदा आहे चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपयापर्यंत गेलेला आहे आणि मीडियम कांदा तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये आणि गोल्टा गोल्टी जो आहे अठ्ठावीसशे ते एकतीसशे रुपयेपर्यंत आज जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे. जुन्या कांदा बाजारभावामध्ये पण एक दोन रुपयांनी वाढ झालेली पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया आपण गुरुवारी लाईव्ह सोलापूर मार्केटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.